नानूचा चालला आहे नाश्ता. माझ्या छोनीचा. माझ्या छोनी सकाळी सकाळी काय करतो? नाश्ता करतो. Very good, very good. Nanu, काल कसं झालं होतं रे? काल काय झालं होतं? हा, काल काय झालं होतं जरा सांग बाबा.
खाली खाली खाली.
हा, पालो आला होता का? काय केलं त्यांनी? हा, काय केलं बरं सांग मला. हम्म? काय केलं होतं सांग बरं. काय काय केलं तुला? अं, तुला काल आईने मारलं होतं? कसं मारलं होतं आईने?
आईला नाही.
असं मारलं होतं? बापले, कसं मारलं होतं?
हम्म.
हा, काय मस्ती केली होती तू? हा बापले, हा असं मारलं तुला? अरे बापले बापले बाप.
आपल्या आतूला सांगा, तुला सांग ना, मला आई मारी ती.
हो
हा, काकाला सांग, मी तुलू तुला सांगा.
बाबा, लय मारलं का तुला?
जन्मदीचं मला मारलं बरं का. आणि आपण याल्यावानी नाही करायचं. मग आली आईला वैताग दिलं, आई माली ती.
हम्म.
माझ्या बाबू कशा बसला खुर्ची वा गोकुल बसला का रे तू? तू गोकुल मितलंय का माझ्या? माझ्या गोकुल आहे का तू? मला सांग, गोकुल मितलंय ना तू माझ्या? हा वा वा.
हम्म. नानू, काल ते हे काय झालं होतं रे? लांब पळत पळत आला, काय केलं होतं ते? तू खाली गेला होता ना? हा, असं केलं का गार्डनमध्ये?
मग
गार्डनमध्ये तू गेला होता? बापले. आणि कसं काय होतं झालं होतं तिथं? मग हा असं झालं. आणि तू खाली पडला होता? खाली पडला होता तू? खाली पडला का? खाली पडला नाही? माझ्या चुनी पडलं होतं का? कसं पडला सांग मला.
स्कूलला जा, पदा पदा जा,
अच्छा, स्कूलला चालला का? आ बापले, स्कूलला नाही जायचं का तुला? <laughs>
बाजारला जातो.
कुठे चालला बाबा तू बॅग घेऊन? मला सांग बरं. बॅग घेऊन चालला का बाळा? माझं माझ्या बाल कुठे चाललं बॅग घेऊन? सोनीला, माझ्या नानूला. माझ्या नानू चालला बघा. कुठे चालला ग? कुठे चालला सांग बरं मला. नानू, तू कसं पडला? नानू, ज्ञानेश्वरी, बापले, बॅगीत काय भेटलं रे? बॅगीत पैसे भेटले का? <laughs> बॅगीत भेटले नानूला पैसे भेटलेले, भेटले भेटले.
ओम नमः शिवाय. अच्छा अच्छा, जा कुल्ला जा.
हो,
अच्छा, वर घेऊन जा.
स्कूलला.
अरे अच्छा, जाना.
अच्छा, जातो स्कूलमध्ये नानू आमचा. अति सुंदर नानू. काय आहे त्याच्यामध्ये बाळा, सांग मला.